नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. हा बघा काय दिले या ठिकाणी, 2y वजा x बरोबर 0 दिला. x त्या बाजूला घेऊया का बघ, x वजा 2y बरोबर 0 हे नंबर 1 होईल. x त्या बाजूला गेला धन झाला आणि 2y त्या बाजूला. आता दुसरा नंबर काय आपल्याकडे, 10x अधिक 15y बरोबर 100. आता संकेत असतो x y P Q अशा स्वरूपात असायला पाहिजे, वाय एक्स नाही, उलटा नाही. ठीक आहे. आता बघा याला आपण 5 गुणतो किंवा असं ठेवू शकतो. आता बघा या ठिकाणी वायचा सहगुणक 15 आहे, 2 आहे, अवघड आहे थोडंसं, अवघड म्हणजे काही नाही पण दोनदा क्लिष्ट, थोडंसं वाढ आहे. हा 10 आहे, इथे 1 आहे, म्हणजे याला 10 न गुणूया ना. समीकरण नंबर 1 गुणीला 10 काय मिळेल आपल्याला, 10x वजा 20y बरोबर 0. हा काय झाला आपला 3 नंबर. आणि लक्षात 1 पासून 3 आपल्याला नवीन मिळालं. आपल्याला याचा यक्सचा सहगुणक सारखा करून घ्यायचा होता, म्हणजे या 10 ना आपल्याला प्रत्येक पदाला गुणलं. 10x, 10 2 20, 10 0 0. आता बघा समीकरण नंबर 2 आणि 3 मध्ये 10x 10x आहेत, चिन्ह सारखीच आहे, नाहीत म्हणजे चिन्ह नाही म्हणजे धनचिन्ह आहे, इथं कोणतं चिन्ह नाही म्हणजे धनचिन्ह आहे, म्हणजे आपल्याला चिन्ह सारखीच आहेत म्हणजे वजाबाकी करावं लागेल. समीकरण नंबर 2 वजा समीकरण नंबर 3. 2 नंबर काय मग, 10x अधिक 15y बरोबर 105 आणि 10x वजा 20y बरोबर किती, 0. ओके नाही, वजाबाकी करताना चिन्ह बदलत असतात. मग हा 10 वजा 10 कॅन्सल, 15 आणि 20 किती, 35y बरोबर किती, 100. आता हा 35y ला गुणिला आहे म्हणजे त्याच्या छेदाला जाईल आणि मग y बरोबर काय होईल, 105 छेद किती, 35. मग 35 ने याला भागितल्यावर 3चा भाग जातो, पहा ना, 3 5 15 5, हाताला 1, 3 त्रिक 9 1 10, म्हणून y बरोबर किती आले. मग ही किंमत कशात तरी ठेवावी लागेल ना आपल्याला. 1 नंबर सोपा आहे, 1 नंबर मध्ये ठेवू. मग काय होईल, y बरोबर 3 ही किंमत 1 मध्ये ठेवू. काय, x minus 2y बरोबर किती आहे, 0. म्हणून काय होईल, x minus 2 गुणिला 3 बरोबर किती, 0. म्हणून काय होईल, x वजा 6 बरोबर किती, 0. म्हणून x बरोबर किती झालं. मग आपली उकल किती येईल, 6 आणि किती, 3 2 12, 3 2 6 वजा 6 0 आणि 60 आणि 15 त्रिक 45. ठीक आहे, आहे बरोबर. या किमती या समीकरणात देखील ठेवू पाहू शकता. आता बघा हेच आहे ना, पाचवं, चौथं, पाचवं, हे आत्ताच घेतलं ना आपण, पाचवं घेऊया. बघा 2x अधिक 3y अधिक 4 आहे, हा 4 त्या बाजूला न्यावा लागेल आपल्याला आणि ते बरोबर आहे. बघा काय होईल मग, 2x अधिक 3y बरोबर वजा 4, याला नंबर 1 देतो मी, आणि हा काय झाला x वजा 5y बरोबर किती 11. आलं की नाही लक्षात? किती नंबरचा आहे? 5 नंबरचा, 5. 2x अधिक 3y वजा 4 आणि हां x वजा 5y बरोबर 11. ठीक आहे. आता बघा आपण काय म्हणालो, डाव्या बाजूला फक्त x आणि y पाहिजे, उजव्या बाजूला स्थिर संख्या, म्हणजे ही या बाजूला जाईल, हो की नाही. आता बघा या ठिकाणी x चा y चे सहगुणक 3 आणि 5 आहेत, हो की नाही. या ठिकाणी 2 आणि 1 आहेत, म्हणजे या 2 ने याला गुणूया ना. समीकरण नंबर 2 गुणिला 2. या समीकरण नंबर 2 ला 2 नच का गुणायचंय, कारण 1 मधल्या x चा सहगुणक किती आहे, समीकरण नंबर 1 मधल्या x चा सहगुणक 2 आहे, याला 2 न गुणा 2 या वजा बे पंच 10 वाय बरोबर 22 आणि 2 पासून आपण तिसरं नवीन तयार केलं. मग आता 1 आणि 2 चा विचार कर ना, पहा 2x 2x चिन्ह सारखीच म्हणून वजाबाकी कशाची, समीकरण नंबर 1 वजा समीकरण नंबर 3. 2 ची 3 ची करायची नाही कारण इथं 1 चा सहगुणक सारखा नाही आणि आपण 2 पासून 3 नवीन घेतलं. मग 1 नंबर काय आहे, अधिक 3y बरोबर वजा 4 आणि 2x वजा 10y 3 22. हो ना. आता आपल्याला वजाबाकी करायची म्हणजे चिन्ह बदलतील ना, हा ऋण होईल, हा धन होईल आणि हा ऋण होईल. 2 वजा 2 कॅन्सल, 10 3 13 वाय बरोबर वजा 26. दोन्ही ऋण आहेत, 4ही ऋण आहे, 22ही ऋण आहे, म्हणजे ऋण. मग काय होईल, वाय बरोबर वजा 26 बाय 13 आणि 13 दुनी, मग वाय किती आला, मग वाय बरोबर वजा 2 ही किंमत कशा ठेवू, 2 मध्ये ठेवू. वाय बरोबर वजा 2 ही किंमत समीकरण नंबर 2 मध्ये ठेवू, हो ना. मग 2 नंबर काय आपलं, x वजा 5y बरोबर 11.
हो ना. मग यक्सला यक्स लिहूया, वजा 5ला 5, वायच्या ठिकाणी काय घेऊया वजा 2 बरोबर किती 11, वजा 2 बरोबर किती 11 असं होईल. वाढत चाललं की तिथं आपण कुठं चुकलो, आपण चुकल्यासारखं वाटते का? यक्स वजा 5 वाय 13, वाय बरोबर वजा 2 तो बरोबर आहे, नाही बरोबर आहे, आपलं बरोबर आहे ना. यक्स अधिक 10 येते ना इथं, मला कन्फ्यूज होऊ लागला. हा हा वजा तिकडे जाईल अधिक होईल. यक्स बरोबर किती 11 वजा, म्हणून यक्स बरोबर किती 1. आलं लक्षात? म्हणून उकल काय आली आपली यक्स कॉमा वाय बरोबर 1 कॉमा किती वजा 2. पहा 1 ठेवायच्यात 1 आणि 5 दोन्ही 10, 10 आणि 11 याच्यामध्ये ठेवू शकता. 1 ठेवा म्हणजे 2 झाले. इथे किती बेत्रिक 6 वजा 6, वजा 6तून 1 गेला, वजा 6तून 2 गेले, वजा 4 अधिक 4 0 असं देखील होईल. हो ना. 2x वजा 7y बरोबर 7 आणि 3x अधिक y बरोबर 22. 2x वजा 7y बरोबर 7 आणि 3x अधिक y बरोबर किती 22. हो ना. आता y चा सहगुणक सारखा करून घेऊया. मग समीकरण नंबर 2 गुणीला किती 7 न गुणायला 7 त्रिक 21 या अधिक 7y बरोबर 154. 22 7 54 असे ना. याला आपण 7 न गुणलं, 7 2 14 4 हातचा 1, 7 2 14 1 15. आता मग काय होईल बा, 1 आणि 3 मध्ये 7y वजा 7y चिन्ह सहगुणक सारखे आहेत 7 7 आणि चिन्ह उलट आहेत म्हणजे बेरीज समीकरण नंबर 1 अधिक समीकरण नंबर 3. मग काय होईल 2x वजा 7y बरोबर 7 आणि 21x अधिक 7y बरोबर 154. यांची काय करायची आपल्याला बेरीज. हा कॅन्सल झाला, 21 आणि 2 23 या बरोबर 7 3 10 1 1100 1 हात झाला 1. ओके नाही. मग कितीचा भाग जातो 7चा जाईल, 7 2 14, हा यक्स बरोबर 161 बाय 23. 5 7 7 त्रिक 21 1 चाले 2, 7 2 14 2 16, म्हणून यक्स बरोबर किती आला. मग यक्स बरोबर 7 ही किंमत 2 मध्ये ठेवू, बरोबर 7 ही किंमत समीकरण नंबर 2 मध्ये ठेवू. मग काय होईल, 3x अधिक y बरोबर किती, 22. म्हणून काय होईल, 3 गुणिला 7 अधिक y बरोबर किती, म्हणून 21 अधिक y बरोबर किती, म्हणून y बरोबर 22 वजा, म्हणून y बरोबर किती, म्हणून उकल किती आली 7,1, 7,1. 5 7 दोन्ही 14, 14 मधून 7 1 7 गेले, 7 राहिले. इथं 7 3 21, 21 आणि 1 22 असं होते. अरे यार संपलं, एवढंच होतं हे. 5 आणि 1 6 गणित होते. बरं ठीक आहे. त्यानंतर बघा एक सामायिक समीकरणावरील शाब्दिक उदाहरणे पाहायचे. झालं, एवढा अभ्यास झाला की झालंच वाटतं. एक सामायिक समीकरणावर शाब्दिक उदाहरण. आता शाब्दिक उदाहरण सोडवताना नेमकं काय करायचं, तर समीकरण तयार करणे हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आपल्याला शाब्दिक समीकरण उदाहरण दिलं त्याच्यावरून समीकरण करायचं. मग समीकरणाची उकल काढण्याची प्रणाली पुढील पायऱ्यामधून दाखवली आहे. बघा शाब्दिक उदाहरण काळजीपूर्वक वाचून घ्या. बघा दोन संख्यांची बेरीज 36 आहे, हो की नाही. समजा मी पहिली संख्या x घेतली आणि दुसरी संख्या y घेतली. काय घेतली मी, x आणि y. मग दोन संख्यांची बेरीज 36 म्हणते, मग x अधिक y बरोबर 36 होईल ना. झालं, एक नंबर मिळाला. आता काय म्हणते माहितीये का, एका संख्येच्या 8 पटीतून 9 वजा केले, हो की नाही. म्हणजे ही जर मोठी घेतली आपण, लहान घेतली तर 8 पटीमधून काय केलं, एका संख्येच्या 8 पटीतून 9 वजा केले तर दुसरी संख्या मिळते. मग 8x वजा y बरोबर काय होईल, 9. हे झालं नंबर 2. अशा प्रकारे आपल्याला करता येईल, हो की नाही. हे बघा y बरोबर 8x वजा 9 असं होईल. हे अशा प्रकारे आपल्याला हे सर्व करायचे. लक्षात तुमच्या. बघा सराव संच 5.2. एका पाकिटात काही 5 रुपयाच्या व काही 10 रुपयाच्या नोटा आहेत. मग 5 रुपयाच्या एक्स नोटा घेऊ आणि 10 रुपयाच्या वाय नोटा घेऊ. समजा 5 रुपयाच्या एक्स नोटा व 10 रुपयाच्या वाय नोटा आहे, हो की नाही? 5 रुपयाच्या व 10 रुपयाच्या काही नोटा आहेत, नोटाची एकूण किंमत 350 आहे. मग आता काय करावं लागेल आपल्याला? आपलं काय समीकरण होईल? 5 रुपयाच्या यक्स म्हणजे काय होईल? 5x. Direct लिहू मी. 5 रुपयाच्या यक्स नोट आहेत म्हणजे 5x आणि 10 रुपयाच्या 10y होईल. याची किंमत किती आहे म्हणते? 350. आणि लक्षात तुम्ही 5x अधिक आहे ना, बरोबर लिहिलेलं मी उदाहरण बरोबर लिहिलेलं आहे ना? ठीक आहे, बरं. आता त्यानंतर भाऊ 5 रुपयाच्या नोटाची संख्या व 10 रुपयाच्या नोटाच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10 ने कमी. 5 रुपयाच्या नोटाची संख्या किती घेतली आपण? 5x. हा, 5 रुपयाच्या नोटाची संख्या यक्स घेतली. ठीक आहे. ही काय म्हणते? 10 रुपयाच्या नोटाच्या दुपटीपेक्षा, 10 रुपयाची नोट म्हणजे वायची दुपटीपेक्षा 10 ने कमी आहे. असं होईल की नाही? असं होईल की नाही? असंच लिहिलं ना, यक, हां हां, असं पाहिजे होतं. यक्स अधिक 10 बरोबर 2y. काय म्हणते? 5 रुपयाच्या नोटाच्या संख्येत 10 ने कमी आहे म्हणजे हे इकडं, म्हणजे हा 10 इकडे आला, ओके नाही? मग यक्स वजा वाय बरोबर 10 होईल. यक्स वजा 2y बरोबर किती? वजा 10, नंबर झाला 2. असं लिहिता येईल आपल्याला. बरं, गणित पाहू द्या बरं मला. बरं ठीक आहे. आणि लक्षात तुमच्या 5 रुपयाच्या नोटाची संख्या किती आहे? यक्स. ती किती आहे म्हणते? याच्यापेक्षा 10 रुपयाने कमी आहे. 10 रुपयाच्या नोटाच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10 कमी आहे म्हणजे 2y. बरं ठीक आहे. आता बघा इथं 5 न गुणू का, म्हणजे यक्स येईल इथं. बघा काय होईल, 5 न गुणल्यावर काय होईल? यक्स अधिक 2, यक्स अधिक 2y बरोबर काय होईल? 5 7 35. याला नंबर 1 देऊ आणि काय करू आपण इथे लिहू 5 ने भागू. ओके नाही, 5च्या पटीत आहेत ना ह्या संख्या, म्हणजे असं. आता बघा याची जर आपण बेरीज केली तर हा कॅन्सल होईल. मग समीकरण नंबर 1 अधिक समीकरण नंबर 2. मग काय करूया आपण, यक्स अधिक 2y बरोबर 70 आणि यक्स वजा 2y बरोबर किती होईल?
बेरीज करायची आपल्याला, कारण काय माहितीये का, इथे सहगुणक सारखे आहेत आणि चिन्ह उलट आहे, हो की नाही. मग हा कॅन्सल झाला, मग काय राहिला 2x बरोबर किती 60, म्हणून x बरोबर किती होईल 60/2, बेत्रिक 60, म्हणून x बरोबर किती 30. आता x बरोबर 30 ही किंमत कशात ठेवू आपण, 1 मध्ये ठेवा किंवा 2 मध्ये ठेवा सारखं. x बरोबर काय, x बरोबर 30 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा. एक नंबर काय आपलं, x अधिक 2y बरोबर 70, हो ना. मग x ठिकाणी 30 जर ठेवली आपण, 30 अधिक 2y बरोबर 70 होईल. हा 30 त्या बाजूला गेल्यावर मायनस होईल, मग 2y बरोबर 70 मायनस 30, 70 मधून 30 गेले 40 राहिले, मग 2y बरोबर किती 40. हा y गुणीला आहे म्हणजे भागीला जाईल, y बरोबर 40 बाय 2 आणि इथे किती 20, म्हणून y बरोबर किती 30. मग काय सांगितलं आपल्याला, पाकिटात 5 रुपयाच्या किती नोटा आहे, म्हणून 5 रुपयाच्या किती नोटा, 30 नोटा आहे, 30 नोटा व 10 रुपयाच्या 20 नोटा आहेत, ओके नाही. 20 10 200, 3 5 15, 350, 10 आणि 20, 5 रुपयाच्या 30 नोटा. हो ना, आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे गणित होतं, हो ना. त्यानंतर पाहूया, एका अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे. बरं ठीक आहे, समजा म्हणून तो अपूर्णांक एक्स बाय वाय होईल. आता पहिल्या अटीनुसार काय होईल, अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एकने कमी आहे, म्हणजे 2x वजा 1 होईल. अंशाच्या दुपटीपेक्षा कितीने कमी आहे, 1 न कमी आहे, म्हणजे असं होईल. आता हा वाय तिकडे जाऊ द्या, मग काय होईल, 2x वजा y बरोबर 1, या नंबर देऊ 1. आता अंश व छेद प्रत्येकी 1 मिळवल्यास अंश व छेदात प्रत्येकी 1 मिळवू. ओके नाही? मग अंश व छेदात 1 मिळवल्यास काय होईल माहिती आहे का? एक्स अधिक 1 बाय वाय अधिक 1 बरोबर किती? 3/5 असं गुणोत्तर मिळते आपल्याला. हो ना, बरोबर आहे की नाही? एकाच दोन होते, 3:5 होते. बरं चला 3:5 घेऊन पाहूया. ठीक आहे ना. आता या ठिकाणी तिरपा गुणाकार करूया आपण. काय होईल मग? 5x अधिक 5 बरोबर 3y अधिक 3. काय केलं आपण? तिरपा गुणाकार. ठीक आहे. आता y या बाजूला घेऊ, चल या बाजूला घेऊ. 5x वजा 3y बरोबर 3 वजा 5. मग काय होईल? 5x वजा 3y बरोबर काय होईल? वजा 2. नंबर देऊ 2. मग आता एक नंबर 2x वजा y बरोबर 1 आहे, याला आपण 3 न गुणूया, हो की नाही? या सहगुणक 3 आहे म्हणून समीकरण नंबर 1 गुणिला किती? 3. काय होईल मग? 3 दुणे 6x वजा 3y बरोबर किती? आलं लक्षात? याला 3 न गुणलं 6, याला 3 न गुणलं 3y, याला 3 न गुणलं 3. आता याच्यामध्ये काय आहे? दोघांची चिन्ह समान आहे, सहगुणक समान आहे, आणि म्हणून काय करावं लागेल? वजाबाकी. समीकरण नंबर 2 वजा समीकरण नंबर 3. मग काय होईल? 5x वजा 3y बरोबर वजा 2 आणि 6x वजा 3y बरोबर किती? हा ऋण, हा ऋण, हा कॅन्सल. वजा x बरोबर किती? 6तून 5 गेला, x राहिला, 1 राहिला. मोठ्या संख्येत चिन्ह इथे देखील दोन्ही ऋण म्हणून दोन्ही धन, म्हणून x बरोबर 5 ही किंमत कशात ठेवू? कोणतं सोपं आहे? एक नंबर घेऊ. ओके नाही? आता म्हणून काय होईल माहित आहे का? 2x वजा y बरोबर 1, म्हणून काय होईल? 2 गुणिला 5 वजा y बरोबर मग 10 वजा y बरोबर काय होईल? 1. y त्या बाजूला जाऊ द्या, म्हणून काय होईल? y बरोबर 10 वजा 1, y बरोबर किती? म्हणून काय होईल? तो अपूर्णांक विचारलाय आपल्याला, बरोबर काय घेतला आपण? एक्स बाय वाय. आणि एक्स किती आहे आपला? 5 आहे ना, 5/9. आणि लक्षात तुमच्या 5/9 होईल. एक मिळवला 10, एक मिळवला 6 आणि 10 झाले, 6 आणि 10 झाले, बेत्रिक 6 बे पंच 10, बरोबर. ओके. किंवा काय म्हणतो, अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा एक न कमी आहे. 5ची दुप्पट करा 10, 10ला एक न कमी 9. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे. आता त्यानंतरच बघूया. प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज 34 वर्ष आहे. प्रियंका दीपिकापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे. समजा प्रियंकाचं वय काहीतरी घ्या. बरं ठीक आहे, आज माझ्या मते आज आपण इथेच थांबूया. पण आपल्या सर्वांना ही उदाहरणं समजली असतील. दोन चलातील रेषीय समीकरणाची ही शाब्दिक देखील उदाहरणं आहेत. राहिलेली उदाहरणं आपण उद्याच्या तासिकेत बघूया. तोपर्यंत तुम्ही हे काळजीपूर्वक सॉल्व्ह करून पहा. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया उद्या तासिकेत.